काका नमस्कार, कसे आहात?
नमस्कार. एकदम बेस्ट.
भारतीय स्वातंत्र्याच्या अमृत महोत्सवानिमित्ताने letsup आणि I love नगर घेऊन आलंय सारे जहाँ से अच्छा हा उपक्रम, ज्यामध्ये आम्ही तुम्हाला काही प्रश्न विचारणार आहोत, त्याची उत्तरे तुम्हाला एका वाक्यात द्यायची आहेत. तर सुरू करूयात प्रश्नाला.
हो, करा.
नगरकरांच्या आवडीचा पदार्थ कोणता?
नगरकरांच्या आवडीचा पदार्थ मिसळपाव.
नगरमधली तुमची आवडती ऐतिहासिक वास्तू कोणती?
नगरमध्ये म मला भुईकोट किल्ला हा आवडतो.
नगरच्या बोलीभाषेतील सर्वाधिक वापरण्यात येणारा शब्द कोणता?
काय कसं काय?
नगरची विशेष ओळख काय?
नगर हे सांस्कृतिक गाव आहे आणि इथलचे लोक प्रेमळ आहेत.
स्वातंत्र्य दिनानिमित्त तुमचा संकल्प काय?
लोकांना जास्तीत जास्त चांगली सेवा द्यावी आणि नम्रतेने वागावं.
खूप खूप धन्यवाद सर.
खूप धन्यवाद.